Hello guys, good morning. मी Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज मम्मीकडेच आहे, म्हणजे 4-5 दिवस झाले मी इकडेच आहे. साखरपुड्याला आलेली तेव्हापासून इकडे मम्मीकडेच आहे. 8 दिवसाची सुट्टी काढून आले मम्मीकडे, कारण नंतर मुलांची स्कूल वगैरे चालू झाल्यावर यायला काही जमतच नाही आणि मला तर जास्त नाहीच भेटत यायला, काय असल्यावरच येते. कारण कधी मी येते तर कधी निकिता नाही येत, ताई नाही येत, राखी, काजल, पौर्णिमा, म्हणजे कोण कधी असं येतच नाही. म्हणून आम्ही अशी एकटे एकटे येत पण नाही, आम्हाला करमत पण नाही, म्हणून आम्ही अशी जास्त येतच नाही घरी. काय असलं फंक्शन तरच येतो आणि लगेच जातो. पण आता मी निकिता आहे म्हणून मी पण आले. निकिताला बोललेले आपण थांबू, राखी काजल गेली, आता पौर्णिमा पण आहे. काल आत्याकडे गेलेलो आम्ही, काल पण तिकडे होतो आत्याकडे आणि आज आत्याकडे आहे सत्यनारायणची पूजा म्हणून आम्ही आता थांबलो आहे. तर पूजा वगैरे झाली का मग 2 दिवसांनी मी घरी जाईन. माझ्या मोठ्या आत्याकडे बाजूच्याच गावात राहते आत्या आमची ओळ्याला, तिकडे पूजा आहे. आत्याने नवीन घर बांधले, त्याची पूजा आहे आज सत्यनारायणची आणि गणेश पूजन, गृहप्रवेश सगळंच आहे आज सकाळी. आता मम्मी आणि ताई गेले पुढे. ताई कालच रात्री आली, ताई पण ताई साखरपुडा झाला आणि ताई गेलेली, काल रात्री आली ताई. आता ताई गेले पुढे, मम्मी ताई वगैरे सगळे गेलेत. आता मी आणि निकिता आहे, मग आम्ही आता नाश्ता वगैरे करून मग आम्ही जाऊ तिकडे. तर चल तिकडे जाऊनच मी तुम्हाला भेटते. इथं सुरुवात झाल्या रांगोळी चालू थांब. ताईने आमच्या भावना पण आमचा भाऊ हे बघ, आयसा पाहिजे जावं आहे कसा काम फत्ते आई, भारी भारी भाऊ मस्त केलाय. इथे झालाय पूजा सकाळी, पूजन झालेलं आहे. सकाळी लवकरच आलेलं आहे ब्राह्मण झाडू मारते ना. आमचा नवरदेव इथं बसलाय कंजूस कंचा. आतमध्ये पण आमची मॅडम बसल्या नाही की डायरेक्ट किचनवर.
बघ ना, लाज नाही लज्जा.
ते सगळ्यांना माहिती आहे, लाज लज्जा सोरले आम्ही.
ए मी मेहनत करते बघ.
कसला आला कापलाय बघ डोंगरभर.
आता मी वाटत
का हे बघ, आता मी इथे मस्त रांगोळी काढायला घेतले. हे गंगाळमध्ये फुलं टाकले आणि मस्त रांगोळी काढायला घेतले. युजू इथे बघ, हो, युजू आमचे मस्त मला हेल्प करते फुलं. आणि हे बघा इथे आणि डेकोरेशन केलं आम्ही असं.
हे सगळं दादाने केलं.
मला हे काल आम्ही करून ठेवलेलं आहे, दादाने केलं, बस झालीस.
दादाला दाखव.
हे बघ, दादा डेकोरेशन देवाराचं करणार आहे, बघू कर भारी करते. हे आम्ही काल बनवून ठेवलेलं माला. मस्त डेकोरेशन इथं नुसतं मेंटल पोरे आहे तुमचं आहे काम फिट मार खाणार जाम. एकदा डेकोरेशनला बघा माणसं बघा किती भाऊने आमचे.
अरे अच्छा.
भाऊने पण आमचे सजवलंय.
काही नाही सजवलं भाऊ, काय सजवलं?
दादाना दादाना भाऊ आमचे मका दादाने ना भाऊने.
यो फुल योग्य माशी सारखा झालाय बघ.
हा ना.
जा.
वात्रट वात्रट झालंय तो, वात्रट.
तुझ्यासारखा पसरलाय तो, तुझ्यासारखा पसरला, तुझ्यासारखा पसरलाय तो.
त्याला वात्रट. वात्रट झालाय तो.
सजवलाय भाऊने आमचे ना दादाने. बघा भाऊने मस्त सजवलाय दोघांनी. तर पूजा आहे आणि ते गॅलरीमध्ये माला लावल्यात मस्त दादानी आणि भाऊंनी. हे दादानी आणि भाऊंनी केलं सगळं मस्त गॅलरीमध्ये. भारी केलंय. पूजेची तयारी चालू झालंय. ते ब्राह्मण मामा आलेले आहेत, ते बघा. हे आमचे ब्राह्मण मामा आहेत, भट मामा बोलतो आम्ही त्यांना, भट मामा. त्यांनी मस्त रांगोळी काढली. आता ते पूजा मांडतील सगळे. काढली मामांनी रांगोळी. आमच्या आत्याचा मेकअप आर्टिस्ट आमची योजना मडवी के साथ.
तो आणि गोल्डन टाक मध्ये तो टाक. मध्ये टाक तो आणि साईडला तो गोल्डन टाक.
इथे मेकअप चालू आहे.
काय दिसत नाही काय?
महागाच्या म्हटला.
नाही, माणूस बसलाय मेकअप साठी. ए आत्या, कर कसं बी बांधणार, चल काम करायला बाहेर.
हे जाग. हे ती भांडी घासायला कर कर मेकअप कर, नुसतं का बरं बाता करताय.
काम करायला, काम करायला चल काम.
ही बघ, लाईट इकडं बघ लागला.
तोंड खोल, तोंड खोल, तोंड खोल.
नाही ग, घेतलाच नाही.
चालेल मस्त. आत्या आणि मामा आमचे भट मामा आहेत, मस्त पूजा करतात.
दिसत नाही झाड मार.
आता आम्ही तयार झालोय. मागाशी आम्ही आता पूजेवर बसले आणि मग आम्ही घरी आलो तयार व्हायला. आणि आता तयार वगैरे होऊन आता चाललोय तिकडे. पूजा आवरली सगळं, पूजा वगैरे झाल्या, आता पाहुणे जेवायला पण बसलेत. आम्ही लेट आलो कारण मग आत्या पूजेवर बसले, मग तिकडे कोण बघेल म्हणून आम्ही लेटच आलो जरा. तिकडचं सगळं बघून मग इकडे नंतर घरी तयारी करायला आलो. तर आता मस्त तयारी वगैरे झाले आणि आता आम्ही तिकडे चाललोय आत्याकडेच परत. चल. रात्री रात्री
आंबा प्रसाद द्यायला. ए बाय, प्रसाद दे मामीला. यांना बाकीच्यांना प्रसाद दे.
चल चल चल.
काजल लाईनर लाईनर काजल नाही. हस ना. हा थांबा, मी पण आलो. राहिलाय पण फोटो काढायसाठी बसले दोघं पण.
आमचा भाऊ जेवले. ए तू बघ इकडे.
ते झाकला ना भाऊ ना तुम्ही. हा
पहिला मी
ताई गोरा गेले हा मैंने.
जाम लवकर काम करायला राहिले. हा याला साधा काम, साधा काम काय दिले याला? जरा मेहनतीचा काम त्याला, मेहनतीचा. भांडण बाई, भांडते बघ दादाशी, दादाशी भांडण या दोघी जण. भांडण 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 नुसते दादाशी. ही आमची योजू आहे, योजू आमच्या आत्याची पोरगी आहे.
फोटो काढतोय काय?
तर हे बघ, आम्ही यांच्या इथं पूजेला आलो. हा, योजू संच्या घरा. बघ कवरी शेट लोका करा, भारी घर बांधलं शेट लोक, जाम भारी घर बांधलंय. घर आहे योजू. आता पार्टी पाहिजे आम्हाला, मस्त घर भारी बांधलंय. आता पार्टी सांग.
उद्या नक्की पार्टी लगेच उद्या 5 दिवस तरी येऊन दे, प्रसाद तरी येऊन दे तू.
मग
मधमाशी एकीची उनुली चावली पहिला. हे मार तिला, मार मार मधमाशी. पहिला उनुला चावली, नंतर योजूला चावली. मधमाशीने हिला किस केली, मधमाशीने उनुला किस केली, किस.
इकडं नाही, इकडं पप्पी.
पहिला हिचे पप्पी घेतली, नंतर हिचे घेतली.
मला नाही घेतली. ए बघ पप्पी.
हे बघ बाजू एक इथं दोघे जण नुसते फोटो फोटो फोटो.
खेच खेच खेच.
अरे थांबा, नका काढू, थांबा, तरी नाही नुसतं फोटो काढतात.
हिला तो. अरे पप्पी दिली तिला.
हा आता गाडीवर
तिला मग तिला
हे पाहिजे मध लावायला घेतले. कधी पण मधमाशी चावली ना कसं पण मध लावायची असते. तिला जोरात चावले उन्हाताईला. योजूच्या पण डेंजर चावले दोघीचे त्यांच्या बेकारी त्या डोळ्याच्या इथं चावले नाही त्या इथं केसात योजूच्या.
पप्पी घेतली, पप्पी. माझ्या इकडे डोळ्याजवळ, पण तिचे डंक मारलंय.
जय सीत्याची.
सगळे पाहुणे झाले जेवण वगैरे, सगळे पाहुणे गेले जेवण वगैरे आणि आता आम्ही सगळे घरातले जेवायला बसतोय. थोडेच आहोत आम्ही, 10-12 जण आहोत जेवायला. आणि आता मस्त आम्ही सगळं जेवण घेतो. सगळेजण बोलतात का जेवण खूप छान झालंय आणि पूजेचं जेवण तसं पण खूप छान मस्तच होतं. कसंही करा, जेवण छानच होतं पूजेचं. आता आम्ही जेवण घेतोय.
हो, जेवण झालं, हा.
हे आता हे.
पोट भरून जेवूया.
आई शपथ, एका जागेवर जास्त होंडा,
काय ते जेवण काय केलं वाट? सोयाबीन चिल्ली, वाटाण्याची भाजी, डाळ, आपल्या भजी, गुलाबजाम, मिरची आणि सॅलड.
दाल, गुलाबजामुन, सलाड.
आणि भाकरी पण संपल्या, भाकरी पण होत्या, एक राहिले भाकरी तिथे बसले बघ. भाकरी उन्न दे, भाकरी उन्नला तुला भाकरी दे.
तो कोणती भाषा?
या बसले मम्मी आत्या.
ही सगळी अर्धावट जेवण वाढतंय योगी मावशी.
ए तूच बोले ना डाळ भात दे, मारत खाशील का?
काय काय समजत नाही का? हा?
गँग बसले जेवायला, सहकुटुंब सहपरिवार. एक गायब आहे, बंटी काय गेली?
बंटी गेली.
गेले का? जोड्याची जेवायला बसा, उपवास आहे ना भाऊ तुमचा? एक टाइम ना,
माझा दोन आहे.
दोन टाइम का भाऊ ना आमच्या जमत नाही बाबा उपवास. तू चार टाइम जेव. हा माझे सोनवले जेव.
अजून चकुजी मामा तो.
काय माहिती.
जेवण ताईची पत्रावलीच फाटली.
हा का?
कुठं फाटली दाखव. ताई आवरा जेवण दाखवा.
तुझ्या वाटणीचा.
ताई जेवण जाऊन पत्रावली फाटावी. जेवून ताईची.
कोणची? अर्धाही कमी द्या. भात घेशील का काय? नाही का, तिचा उपवास होता.
अख्खा दिवस यांचा उपास बाबा, आम्ही जेवलो दोन टाइम.
मन्याचा रेला बरा.
भाकरी संपल्या आणि अजून काहीतरी संपलंय, सॅलड पण संपलं आणि वांग्याचं भरीत संपला. हा सॉरी, वांग्याचं भरीत पण होतं.
हा संपला संपला.
भरपूर व्हरायटीज होत्या, संपल्या पण राहू दे, आम्हाला सगळ्यांना पुरलं, फक्त आम्हालाच लास्ट यायला नाही. ठीक आहे चालेल, पाहुण्यांना भेटलं बरं.
अरे बाबा.
लाईट शपथ लाईट गेली,
लाईट नाही काय बटन लाईट.
शपथ लाईट गेली, अख्खीच गेली.
हा, candle light dinner नाही, moon light dinner, sorry, moon light dinner.
candle light dinner ते पण टेरेसला. moonlight, हा Moonlight dinner. चला मस्त.
अरे
मच्छर लाईट डिनर.
आम्ही तर मच्छर खावा आता जेवण मच्छर बिच्छर गेला मग
ये नाही लाईट. लाईट आहे ना?
ऑलमोस्ट गेले, ऑलमोस्ट गेले.
लाईट आहे.
आहे का?
नाही, लाईट गेले, एक लाईन गेले.
एक लाईन आहे.
तेजू बस, आमची तेजू तुझ्या बरं वाटतं.
तर ऐसा केळीचं जेव्हा मजा येते.
पण खालती पब्लिक.
मस्त ओपन मस्त.
पहिलाच गरम होत आहे.
आमचा हर्षद बघ
आली आली आली.
आली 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 आली.
जाम काम केला ना आमच्या हर्षदने, जाम काम केला बिचारा आमचा हर्षद, थकला काम करून
आपले
बस बस बस.
करून.
घरांचा असल्या आपलाच माणूस करल ना, का लोक येतील करायला?
हा नाही पण थकला थकला काम करून करून थकला
हा.
द्या ना पाणी द्या मला.
हर्षद, भिजला अख्खा घामाशी बिचारा.
हे किरण बी भिजलाय थांब.
हा किरणने पण जाम काम केला रे, जाम किरणने पण जाम काम
मग कामामध्ये गेली नाही.
पाणी दे.
केलं बिचारा. जाम
पाणी दे ना मला.
काम करतो बिचारे. नशीबच खराब.
काय नाही काम केलं.
उन्नती दे.
घेतले.
काय आता उन्नतीला आमच्या बोलणार.
पप्पी घेतली मधमाशीनी.
मधमाशीने पप्पी घेतली का कोणी घेतली पप्पी? मधमाशीने घेतली का कोणी घेतली पप्पी?
अरे ते जुगनू चमकला ना.
हा, मग चमकून डायरेक्ट काढला त्याचा.
हा. ए अरे.
आत्ताच आलो आम्ही सगळेजण घरी. मस्त झाला आत्याचा पूजेचा फंक्शन खूप छान झाला. सगळेजण आत्याने जे आमंत्रण सगळे लोक आलेले मस्त. आणि काही लोक आम्हाला खूप वर्षाने असं भेटले, कारण आम्ही कधी असतो कधी ती लोक नसतात. म्हणजे असं कधीतरी असं काही फंक्शन असलं का आपण एकत्र भेटतो, तसे आम्हाला पूजेला भेटले सगळेजण एकत्र, खूप छान वाटलं. आणि आम्हाला आत्या पण आमच्या मम्मीसारखीच आहे. नेहमी आत्या काही खूप फंक्शन करताना किंवा काय घेताना वगैरे आम्हाला तिघींना विचारून करते, काही कर किंवा दादासांना विचारून सगळं करते आत्या. तर आमच्या आत्या पण खूप छान आहे, प्रेमळ आहे आत्या पण खूप. आणि आम्ही आत्याकडे हक्काने जातो आणि हक्काने आत्याला सांगतो सगळं. आणि आत्या पण आम्हाला तशीच सांगते हक्काने, कारण आमच्या इथे पण काय असलं का आत्या सतत अशी असते. मम्मीला बरं नसलं का आत्या सतत हेल्प करत असते मम्मीला, किंवा आत्या तिकडनं सगळं जेवण वगैरे पाठवत असते. म्हणून आत्या आहे म्हणून आम्हाला काही टेन्शन पण नाही का मम्मीला बरं नाही. मग आम्ही आत्याला फोन करून सांगतो का आत्या मम्मीला बरं नाही तर जा तू घरी वगैरे. म्हणजे आत्या खूप सांभाळून घेते मम्मीला आमच्या घरी, घरात इथे सगळं सांभाळते सगळं मस्त. तर खूप छान वाटलं. आणि आत्याचं घर पण खूप छान बांधलं आत्याने, मस्त केलं आहे घर आत्याने रिनोव्हेट. आणि ते सगळं केलं किरणनी केलं आहे. किरण आमचा इंटिरियरचा किरणने कोर्स केलेला आहे, आर्किटेक्ट इंजिनियर आहे तो. तर त्याने किरणने सगळं प्लॅन केला आहे घराचं. आणि सगळ्यांना खूप छान वाटलं घर पण आत्याचं खूप. आणि आमच्या हर्षदची जास्त मेहनत त्याच्यात आहे. हर्षदनी केलं ऑलमोस्ट घर ते सगळं रेडी. खूप छान वाटलं आणि आम्हाला पण सगळं आनंद झाला सगळ्यांना का आत्यांनी मस्त आता स्वप्न पूर्ण झालं. आताच्या घराचं स्वप्न, आताचं स्वप्न होतं का माझं एक मस्त छोटंसं घर असावं, त्यात आत्याचं स्वप्न पण पूर्ण झालं आणि आम्हाला पण सगळ्यांना खूप आनंद झाला. तर काय नाही, आता आम्ही घरी आलो मस्त आणि फ्रेश होणार. मग उद्या परत आत्याकडे जाणार आहोत जेवायला. आत्याने उद्या बोलवलं संध्याकाळी, उद्या संध्याकाळी परत आत्याकडे जाऊ आम्ही. तर चला आजचा व्लॉग आता इथेच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.